नुकत्याच झालेल्या अधिवेशनात राज्य शासनानं अंध, अपंग, निराधार लाभार्थ्यांची पेन्शन दीड हजार रुपयांवरून अडीच हजार रुपये करण्याचा निर्णय घेतलाय. या वाढीव पेन्शनचा लाभ लाभार्थ्यांना उतारवयातील औषधांसाठी उपयुक्त ठरेल असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलंय. गारगोटीमध्ये मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाअंतर्गत संजय गांधी श्रावणबाळ पात्र लाभार्थ्यांना मंजूर पत्रांच्या वाटप प्रसंगी ते बोलत होते. भुदरगड तहसील कार्यालयाच्या वतीनं गारगोटीमध्ये मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान कार्यक्रम झाला. संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजनेच्या मंजुरी पत्रांचं वाटप पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संजय गांधी निराधार कमिटीच्या वतीनं मंत्री प्रकाश आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला. तसंच उल्लेखनीय प्रशासकीय कामकाजाबद्दल प्रांताधिकारी हरेश सूळ आणि तहसीलदार अर्चना पाटील यांना पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. पात्र लाभार्थ्यांना आता वाढीव पेन्शन मिळणार असून तालुक्यातील एकही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही, यासाठी प्रशासनानं मोहीम राबवल्याचं पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितलं. भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, प्रांताधिकारी हरेश सूळ, तहसीलदार अर्चना पाटील यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला राहुरी कृषी विद्यापीठाचे सदस्य दत्ताजीराव उगले, कल्याणराव निकम, बाबा नांदेकर, संदीप वरंडेकर, विक्रम पाटील, तानाजी जाधव, उपसरपंच प्रशांत भोई, रणधीर शिंदे, पी के कांबळे, संदीप पाटील, महसूल सहाय्यक ए एस तिकोडे, शैलेश उंडाळे, प्रवीण पाटील, अमोल तेली, मंडल अधिकारी फारुख भटारे, तलाठी राजन शिंदे, विजय रामाणे यांच्यासह पदाधिकारी, कर्मचारी, लाभार्थी उपस्थित होते.